नमस्कार, जय माता दी. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मंगळवार विशेष अंबा मातेचं सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी. दही भाताच देते तुला भोजन, गोड गोड अंबाबाई घ्या हो मानून. दही भाताच देते तुला भोजन, गोड गोड अंबाबाई घ्या हो मानून. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, आंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी. मुला बाळांचा माझा घर संसार, तूच आई आम्हाला द्यावा आधार.
मुला बाळांचा माझा घर संसार, तूच आई आम्हाला द्यावा आधार. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुनी. अंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबे तुला ओवाळीते ज्योत लावुनी. धन्यवाद.